निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.
पण लोक बोलत नाही. मगाशी मी तुम्हाला दहशतवादाच्या विरुद्ध या देशामध्ये संघर्ष करण्याची भूमिका सैन्याने घेतली आणि पाकिस्तान दहशतवाद्यांना पाठिंबा देतो ही अवस्था होती. ती अवस्था पूर्णपणाने बदलायच्या संबंधीची कामगिरी आमच्या जवानांनी केली, त्याचा अभिमान आहे तुम्हाला. आणि म्हणजे एका दहशतवादाचा बंदोबस्त केला, एका देशाने मदत केलेल्या दहशतवादाला त्याचं स्थान दाखवायची भूमिका घेतली. इथेही दहशतवाद आहे, फक्त फरक आहे हा गल्लीबोळाचा दहशतवाद आहे. गल्लीबोळाचा दहशतवाद तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं तर त्याला काही चिंता करण्याचं कारण नाही. कधी कधी माझ्यासारख्या सुद्धा वाटतं की मी नेहमी सगळ्यांना मदत करतो राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, पण कधी कधी माझ्याकडे चुका होतात. मी मदत केली, त्या मदतीचा उपयोग तुमच्या सगळ्यांच्या संसारामध्ये परिवर्तन व्हावं, सुधारणा व्हावी, ताठ मानेनं तुम्हाला सगळ्यांच्याकडे जाऊन तुमचा कुठलाही मत मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी असला पाहिजे. पण आज ते घडत नाही. असं काही मध्यंतरी माझ्या वाचनामध्ये आलं, साखर कारखान्याची बैठक आणि तिथं काही लोकांनी प्रश्न मांडले. मगाशी एक तरुण आपल्या पुढे बोलले माने, आणि त्यांनी काही प्रश्न मांडल्याच्या नंतर कारखान्यामध्ये सभासदांनी माझ्या ऊसाची किंमत कमी का मिळते हा प्रश्न विचारला. हा गुन्हा नाही लोकशाहीमध्ये, पण तोही विचारायचा नाही, त्याची चर्चा त्या ठिकाणी करायची नाही. या पद्धतीची भूमिका आणि त्या पद्धतीने एक दहशतवाद निर्माण करण्याचं काम आज जर कुणी करत असेल तर आजपर्यंत झालं. आमची चूक आम्ही कबूल करतो, पण मी एवढंच सांगतो, आम्ही हुन कुणाच्या वाटेत जाणार नाही, पण सामान्य माणसाला कुणीतरी दमदाटी आणि दहशतवादाच्या मार्गानं त्याचं जीवन संकटात टाकायचं कुणी काम करत असेल तर मी एवढंच सांगतो की माळशिरस तालुक्याला मी काही कुठं आमदार नाही, पण या ठिकाणी तुमच्या कामाच्या सोडवणुकीच्यासाठी आमदार जसं काम करतो तसं मी माळशिरस तालुक्याची जबाबदारी घ्यायला आलो. म्हणजे काय हरकत नाही, चालेल ना? आणि मी काय उभं राहणार नाही, तुम्ही काळजी करू नका, आणि जागाही राखीव आहे त्यामुळे काळजी करू नका. पण फक्त